सर्वत्र दिवाळीच्या उत्साहाचं वातावरण असतानाच मुंबईकरांसाठी एक चिंतेची बातमी. मुंबई जगातील दुसरं सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेलं आहे. मुंबईच्या हवेची गुणवत्ता अत्यंत खराब श्रेणीमध्ये नोंदवली गेलेली आहे. शहर आणि उपनगरांमध्ये अनिर्बंधक फटाके फोडले गेल्यानं प्रदूषणाच्या पातळीमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. बीकेसीमध्ये हवेचा गुणवत्ता निर्देशांक 334 एवढा नोंदवला गेलेला आहे. तर संपूर्ण शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक हा 187 एवढा नोंदवला गेलाय. त्यामुळे मुंबई हे जगातील दुसरं सर्वाधिक प्रदूषित शहर बनलंय. सोमवारी सकाळी अभ्यंग स्नानाचा उत्साह साजरा करतानाच मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणावर फटाके फोडले. त्यानं आधीच खराब झालेली हवा आणखी प्रदूषित बनलेली आहे.
Zee 24 Taas.